Washim जिल्ह्यातील रिसोड शहरातून मोठी कारवाई. पोलिसांनी 2 किलो गांजा, एमडी ड्रग्ज आणि बनावट नोटा जप्त केल्या आहेत. गुप्त माहितीच्या आधारे वाशिमचे SDPO Navdeep Agarwal यांच्या पथकाने अमरदास नगर परिसरात छापा टाकला. या कारवाईत एका चारचाकी वाहनातून 2 किलो गांजा, 60 ग्रॅम एमडी ड्रग्ज, 500च्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. रिसोडमध्ये उघडकीस आलेल्या या मोठ्या ड्रग्ज आणि बनावट नोट प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पुढील घडामोडींवर आमचे लक्ष राहील.
आज रोजी रिसोड पोलीस स्टेशनचे ज्युरिस्डिक्शन अंतर्गत एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आंबेडकर अमरदास नगरमध्ये एक ग्रे कलरची बलेनो कार आहे, त्याच्यामध्ये NDPSचे काहीतरी पदार्थ ठेवलेले आहेत. ते हा एकूण म्हणजे हा गुप्त माहिती भेटल्यानंतर आम्ही एक पथक तयार केलं. आमचे ऑफिसचे लोक, SDPO ऑफिसचे लोक आणि मालेगावचे DBचे लोक हा एकत्रित गेले तिथे आणि त्यांनी ताबडतोब रेड केली. आणि रेड केल्यानंतर त्यांना असं आढळून आला की तिथे गांजा ज्यांची क्वांटिटी 1.92 अप्रॉक्सिमेटली 2 kg म्हणजे सुमारे 2 किलोग्राम गांजा भेटला आहे आणि 60.82 ग्रॅम्स MDMA सारखे प्रोडक्ट, 398 500चे जाली नोट ज्यांची किंमत 1,89,000 आहे आणि बाकी बोलिनो कार आणि 2 मोबाईल असे सगळे मुद्देमाल जप्त केलेला आहे. आता हा सगळे गांजा सारखे दिसले प्रोडक्ट्स आणि MD जे आहे आम्हाला असं वाटतं यांना आपण CA chemical analyser ला पाठवणार आहे आणि जेव्हा हा पुष्टी होईल की MDMA आहे आणि गांजा आहे त्यांची पुढची कारवाई जो आहे तो पण आपण करणार आहे. आता एक माणूस आपण ताब्यात घेतलेला आहे, दोन लोकांना डिटेन केला होता, त्यापैकी एक माणूस जो आहे तो आता आरोपी आहे. यांच्याशी आपण प्रॉपरली इन्व्हेस्टिगेशन करणार आणि पुढची जो कारवाई आहे ते करून घेणार.
सर, MD आणि गांजाची किंमत कसा अंदाजे सांगता?
प्रेझेंटली जो बाहेरची कंडिशन आहे, 1 किलो गांजा 50,000 रुपयेचा आहे, ते समजा 2 किलो तर म्हणजे 1 लाखाचा. पण MDM जो आहे ते खूप किमती आहे, म्हणजे 1 किलो MDMची किंमत 1 करोडपर्यंत आहे. ते 60 ग्राम आहे ते समजा 6, 6.5, 7 लाखची किंमत आहे MDMची. बाकी जो आपले नोट, नकली नोट आहे म्हणजे बनावटी नोटा जो आहे ते पण थोडासा क्रिटिकल आहे की असं जे चालू आहे इलेक्शनच्या पूर्वी, म्हणजे काहीतरी प्रॉपरली इन्व्हेस्टिगेट करावं लागेल की कुठून आणलेले आहे आणि कुठपर्यंत जाणार होते. पूर्ण जो माहिती आहे आपण इन्व्हेस्टिगेशन नंतर आपल्याला कळून जाईल.